औरवाड कवठे गुलंद मार्गावरील गौतम किरेंगे यांच्या शेताजवळ चार चाकी कार कारण एक जण जागीच ठार झाला इचलकरंजी आसरानगर इथला सौरभ राजू चव्हाण वय वर्ष पंचवीस असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे या अपघातामध्ये इतर दोघे जण किरकोळ जखमी झाले घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून शिरोळ तालुक्यातील औरवाड ते कवठे गुलंद हायस्कूल मार्गावरून कार कवठे जात होते कारमध्ये इचलकरंजी इथला सौरभ चव्हाण वय पंचवीस याच्यासह अन्य दोघे जण होते सदर कार या मार्गावरील गौतम किनेंगे यांच्या शेतात जवळ आली असता कारचं चाक फुटून कार नजिकच्या शेतात जाऊन पलटी मारल्याचं समजतं या घटनेत सौरभ चव्हाण यांच्या डोक्याला जबर मार बसल्यानं तो जागीच ठार झालाय तर अन्य दोघे किरकोळ जखमी झालेत सदर घटना घडल्यानंतर लोकांनी गर्दी केली होती तर कुरंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला सदर मृतदेह शवविच्छेदनास शिरो येथे पाठवलाय सदर तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचं समजतं अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस करीत आहेत मराठी यसण्यासाठी करून वाढवून संधी पाडसोड